हॅलो, नमस्कार, मी सुचिता आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि अजून एका कुकिंग Vlogमध्ये. तर आपण जी मच्छी आणली होती की नाही उरण नाक्यावरून, ज्याच्यामध्ये मी आणलेलं होतं कोलंबी, बोंबील आणि पॉपलेट. तर त्याच आता बनवायची वेळ आलेली आहे. मस्त असं जोरजोरात पाऊस पडतो आणि त्याच्यामध्ये गरमागरम मच्छी, हा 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 हा, बेस्ट कॉम्बिनेशन आहे भाई. आणि पावसाळा असल्यामुळे आवाज थोडासा तुम्हाला मिक्स होत असेल, ॲडजस्ट प्लीज. तर राहिला प्रश्न मच्छीचा, श्रावण संपलेला आहे, चिकन मटन खाऊन झालेलं आहे, आता वेळ आलेली आहे ती मच्छीची. तर मच्छी हा एक असा आहे की जो मी जास्त एक्सपेरिमेंट करत नाही. मी बेसिक बेसिक मच्छी खूप खाते, म्हणजे कोलंबी झाली, सुरमई वगैरे जे असतात ते, बोंबील मला खूप आवडतात. आणि बाकी गावठी मच्छी जी असते म्हणजे पावसाळ्यामध्ये वगैरे जी मिळते, मळ्याचे मासे वगैरे, ते एक मला खूप आवडतं. आता सीझन गेला त्याचा. चिंबोरा is like any time, कधीच नाही नाही म्हणत, फक्त ते गरम असतात म्हणून जास्त खाल्लं जात नाही. बट आज जे मी आणलेत कोलंबी, बोंबील आणि पापलेट, तर ते तिन्ही मी एकत्रच बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये बोंबील आणि पापलेट हे फ्राय केले जातील आणि कोलंबी जी आहे त्याला मस्त असा रेस्टॉरंट स्टाईल कोलंबी मसाला बनवते आहे. खूप इझी रेसिपी आहे, तर नक्की बनवून बघा तुम्ही कसं वाटतंय ते. आणि बाकी आत्तापर्यंत तर ज्यांनी ज्यांनी खाल्लं आहे त्यांना तर खूप आवडले, म्हणजे माझ्या घरच्यांना वगैरे, तर ते लाईक फॅन माझ्या कुकिंगचे. <laughs> तर तुम्ही पण माझ्या स्टाईलने बनवून बघा. बेसिक मसाले आहेत, सगळं बेसिक आहे घरचं, असं वेगळं काही बाहेरून आणून तर फिश मसाला वगैरेही नाही मी वेगळा वापरत. जे माझे बेसिक मसाले आहेत मी तेच नेहमी वापरते. तर चला बघूयात कसं बनतंय ते.
सगळ्यात पहिले इथे बोंबील असे मी कट करून आणले होते, तर त्याला मला साफ करायची जास्त काही मेहनत लागली नाही, पण कोलंबी मी तशीच आणली होती. सो त्यांना घरी आणले, साफ केलं, धागा वगैरे काढले, कवर वगैरे काढले त्याचा, आणि ह्यांना मस्त दोन पाण्यातून धुवून घेतलेलं आहे. आता ह्याला मॅरिनेट करायची वेळ आलेली आहे, ज्याच्यासाठी मी वापरत आहे स्मिथ अँड जॉन्सचं जिंजर गार्लिक पेस्ट. प्रमोशन नाही आहे, बट मला कंटाळा आलेला बनवायचा, म्हणून मग मी आज रेडीमेडच यूज केली फॉर the first time. आणि त्याच्यामध्ये बाकीचे असे मसाले घातलेले आहेत. हा आहे संडे स्पेशल पोट्टे मसाला, जो माझा फेवरेट आहे, माझ्या सगळ्या जेवणातच असतो. त्याच्यानंतर एव्हरेस्टचा गरम मसाला आहे, त्याच्यानंतर थोडीशी हळद घातलेली आहे, जस्ट पिंच, आणि त्याच्यानंतर चवीनुसार.
मीठ घालून झाल्यानंतर त्यांना असं मस्त हातानेच घुचरमुचर घुचरमुचर करून त्यांना सगळीकडे मसाज द्यायचा असा मस्त, जेणेकरून सगळीकडे लागेल आणि मग आपल्याला खायला टेस्ट पण छान येईल. तर ह्याला हातानेच करायचं आहे, ऑफकोर्स चमच्याने वगैरे होत नसतं ते. ते मॅरिनेट करून झाल्यानंतर मग पापलेटला पण मी असं पाण्याने स्वच्छ करून घेतलं आहे. आणताना असं डोकं वगैरे बाजूला काढून आणलेलं आहे त्यांचं. सो त्यांचं मॅरिनेशन बनवण्यासाठी पण स्मिथ अँड जॉन्सची जिंजर गार्लिक पेस्ट, मसाले वगैरे सेम टाकलेले आहेत मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, घरचा मसाला, पोट्यांचा मसाला, कुठलाही मसाला. मी फिश मसाले वगैरे जास्त यूज नाही केलेत कारण त्याची ॲक्च्युली गरज नाही लागत. तुम्ही ह्या मसाल्यांसोबत पण एकदा जेवण बनवून बघा, तुम्ही तुमचा मसाला हाच कंटिन्यू कराल. तर इथे तेच सगळे पोट्यांचा मसाला, गरम मसाला, हळद आणि मीठ टाकलं होतं आणि ते थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली होती जेणेकरून कलर मस्त येईल असा लाल भडक. आणि त्याच्यानंतर पापलेट आहेत म्हणून ह्याच्या मॅरिनेशनसाठी मी लिंबाचा रसही घातलेला आहे. तर हा अख्खा लिंबू आहे, त्याला पिळून घेतलेला आहे, सीड्स काढलेल्या आहेत त्याच्या. त्याला असं मस्त मिक्स करायचं जेणेकरून मसाला पण ओला ओला होईल, त्यात पाणी घालायची गरज नाही लागत आपल्याला. आणि मग त्यांना असं मस्त मिक्स करून घ्यायचं हाताने. आणि जेवण बनवताना मी हाताने हाताने सांगते, पण जसं मी नेहमी म्हणते, हात स्वच्छ पहिले धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं कोकम आगळ पण घालायचं आहे, कारण असं म्हणतात की मच्छी हा कोकणी फूड आहे आणि कोकणामध्ये कोकम खूप चालतं, सगळ्यातच लागतं. त्यामुळे आता ते मी टाकायला सुरुवात केलेली आहे. टेस्ट खूप छान येते. तर हे जे आपण बोंबील आणि कोलंबीचं मॅरिनेशन केलं त्यातली कोलंबी मी बाजूला काढली, पण बोंबीलमध्ये पण आगळ टाकून त्यांना पण मिक्स करून ठेवलेलं आहे. कोलंबी बाजूला काढण्याचं कारण की कोलंबीचं आपण बनवणार आहोत कोलंबी मसाला, एकदम हॉटेल स्टाईल. त्याच्यासाठी इथे कोलंबी वेगळी काढले, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, एक कांदा घेतला आणि काही लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ह्यांना तेलावरती असं थोडंसं सॉटे करून थोडंसं शिजवूनच घ्यायचं, जेणेकरून त्यातला कच्चापणा जे असतं ती टेस्ट जावी. तर इथे कांदा आणि लसूण एकत्रच टाकलं होतं आणि टाकता टाकता मी हात भाजून घेतला होता मस्त असा. त्याच्यानंतर हे असं गोल्डन ब्राऊन वगैरे झालं, शिजलं की त्याच्यात टोमॅटो पण घालायचं, त्यांना पण पूर्ण असं माशी होईपर्यंतच शिजवून घ्यायचं आहे. आणि मग ते झाल्यानंतर त्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी डेसिकेटेड कोकोनट टाकला होता, तो कच्चाच टाकला तरी चालतो. त्याच्यानंतर इथे फ्रायसाठीची तयारी करत होती, त्याच्या त्याच्यासाठी घेतलेला आहे रवा, त्यात आपले मसाले, पोट्टे जिंदाबाद. त्याच्यानंतर थोडासा एव्हरेस्टचा गरम मसाला, त्याच्यानंतर थोडीशी हळद, थोडंसं मीठ, थोडीशी लाल मिरची पावडर वगैरे हे सगळं करून थोडंसं तांदळाचं पीठ पण घातलं होतं मी, जेणेकरून मच्छी अशी मस्त क्रिस्पी होईल.
आणि जी खरंच छान झालेली. फ्राय करतानाची व्हिडिओ मी नाही शूट केली आहे, कारण ते मम्मीने फ्राय केलं आहे. बाकी तयारी सगळी मीच करून दिलेली, कारण ते फ्राय वगैरे तेल उडलं होतं तर मला भीतीच वाटते त्या गोष्टीची. तर त्याच्यानंतर खूप मस्त अशी फ्राय झाली होती दोन्ही पण, पापलेट पण आणि कोलंब हे बोंबील पण. सॉरी फांबल, ॲडजस्ट प्लीज. <laughs> तर असे काहीतरी लुक होता मस्त असा, रव्यात खूप भारी लागली. तुम्ही पण ह्या सगळ्या फ्राय करायच्या रेसिपीज वगैरे जे आहेत ते नक्की बनवून बघा. You will appreciate me and my work too. So इथे हे वाटण करून झालेलं आहे. थोड्याशा तेलामध्ये ते वाटण घालायचं आहे, त्याच्यामध्ये सगळे आपले स्पायसेस घालायचे आहेत. स्पायसेस घालताना लक्षात ठेवा, मॅरिनेशनला आपण ऑलरेडी मसाले वगैरे वापरलेले आहेत, त्यामुळे जास्त मसाले मसाला पण एकदम तिखट नको आहे, आणि तिखट सगळेच खातात असं नाही आहे. त्यामुळे आपल्या आपल्या हिशोबाने मसाल्यांचं स्पायसी लेवल वगैरे तुम्ही ठरवा आणि तसं करून बघा. आणि फक्त शिजायचे एक पाच मिनटं आधी, म्हणजे जेव्हा गॅस बंद कराल त्या पाच मिनटं आधी परत एकदा कोकम आगळ नक्की घाला त्याच्यामध्ये. आणि बना बघाच तुम्ही बनवून. मी आता हट्टच करेन की ह्या सगळ्या रेसिपी तुम्ही नक्की बघून बनवून बघा आणि टेस्ट करून मला सांगा कसं बनतंय ते. आणि ही जी ग्रेव्ही आहे ना ती त्याच्यामध्ये चिकन वगैरे पण खूप मस्त बनतं, त्याची पण कधीतरी मी रेसिपी शेअर करेन तुमच्यासोबत. पण आतापर्यंत घरातल्यांना ही ग्रेव्हीमधलं पण चिकन वगैरे आवडलेलं आहे, मच्छी पण खूप आवडलेली आहे. आणि तुम्ही बनवून बघितल्यानंतर तुम्हालाही नक्की आवडेल आणि मग मला तुम्ही कमेंट करून सांगाल, ही तुमची जबाबदारी आहे. ओके, तर बाकीची व्हिडिओ एन्जॉय करा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचा थोडासा सपोर्ट अजून वाढवा अशी मी विनंती करेन. जेन्युअनली खूप मेहनत घ्यायला लागते व्हिडिओ एडिट करण्या, म्हणजे शूट करण्यापासून एडिट करेपर्यंत, ती पोस्ट करेपर्यंत भाईसाहब बहुत मेहनत लगता है, बहुत ज़्यादा. ओके, तर बाकी भेटूयात आपण पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.